Jammu Kashmir येथील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये निष्पापांचे बळी गेल्यानंतर भारत देश हा अलर्ट मोडवरती आलेला आहे आणि भारतामधील विविध ठिकाणी जो आहे मॉकड्रिल राबवण्यात येत आहे. आपण जर बघितलं तर आपण आता पालघर जिल्ह्यातील अ, या तारापूर या ठिकाणी आहोत. या ठिकाणी जर बघितलं तर पूर्ण मॉकड्रिल राबवण्यात येत आहे. तर या पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, याचबरोबर आरोग्य व्यवस्था असेल, ही पूर्णतः या ठिकाणी हाय अलर्ट झालेली आहे आणि एनडीआरएफ ची टीम देखील अ, या ठिकाणी अ, बोलवण्यात आलेली आहे. एखाद्या इमारतीमध्ये जर अ, जर दुर्घटना झाली तर कशा पद्धतीने रेस्क्यू करायचं हे जल हे जिवंत चित्र जे आहे हे मॉकड्रिलच्या माध्यमातून दाखवण्यात येत आहे. एखाद्या ठिकाणी जर बॉम्बस्फोट झाला किंवा हवाई हल्ला जर झाला तर कशा पद्धतीने नागरिकांना रेस्क्यू रेस्क्यू करून त्यांचा जीव वाचवला जाऊ शकतो असं अ, ज- च- असं अ, चित्र जे आहे हे या मॉकड्रिल मधून दाखवण्यात येत आहे. अशाच पद्धतीने महाराष्ट्राच्या जवळपास सोळा ठिकाणी जे आहे आज दिवसभरामध्ये मॉकड्रिल सुरू आहे आणि रात्री मध्यरात्रीच्या सुमारामध्ये भारताने जे पाकिस्तानना सडेतोड उत्तर देऊन अ, जे अ, त्यांच्या पाकिस्तानमधले जवळपास नऊ अड्डे जे आहेत हे अ, न- या ठिकाणी हल्ला केलेला आहे आणि अ, अशाच पद्धतीने भारत जे आहे आता आक्रमक भूमिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे आणि अ, पा- पालघर जिल्ह्यातील अ, या या ठिकाणी जर बघितलं तर आपण एनडीआरएफ ची टीम देखील दाखल झालेली आहे आणि रेस्क्यू कार्य कशा पद्धतीने क- केलं जातं हे जिवंत चित्र आपल्याला या अ, ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणचे नागरिक असतील, अ, प्रशासन असेल, पूर्णतः या ठिकाणी आ- आ- या ठिकाणी आलेलं आहे आणि ना- कुठेही नागरिकांनी घाबरून न जाता अ, जर एखादा हल्ला जर झाला तर त्या ठिकाणी कशा पद्धतीने अलर्ट राहिलं पाहिजे असं आव्हान आणि चलचित्र चलचित्र कशा पद्धतीचं असू शकतं हे उदाहरण जे आहे हे मॉकड्रिलच्या माध्यमातून आता प्रशासन कुठेतरी नागरिकांना देत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे जे आहे भारत आता आक्रमक भूमिकेमध्ये आहे आणि पाकिस्तानला सडेतोड उत्तर देत आहे. Sandeep Gaikwad, A P S Marathi, Palghar.